चर्चा सुरू आहेत, वेगवेगळ्या पत्रकार परिषदा सुरू आहेत. ज्यांनी हा निर्णय घेतलाय त्यांची देखील पत्रकार परिषद आम्ही बघतोय. शैक्षणिक धोरण वीसशे वीस सालामधलं कशा पद्धतीनं राबवायचं हे ज्यांनी ठरवलं ते देखील आज पत्रकार परिषद घेत आहेत. ठीक आहे, सगळ्यांना पत्रकार परिषदा ज्या घ्यायच्या आहेत त्या घेऊ देत, परंतु शासनाची पहिली भूमिका प्रामाणिक अशी आहे की हिंदीची सक्ती ही शासनाला कुठेही करायची नाही, हे स्वतः शालेय शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि हिंदी कुठेही अनिवार्य करायची नाही ही देखील शासनाची भूमिका आहे. पण ही शासनाची भूमिका असताना देखील आज आपण आजूबाजूला बघतोय की या बाबतीत अनेक चर्चा होत आहेत, अनेक पत्रकार परिषदा होत आहेत. आणि आश्चर्य आहे की एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटी याची अंमलबजावणी करण्याच्या निमित्तानं जी समिती नेमली होती डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या अहवालामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं होतं की पहिलीपासून बारावी पर्यंत मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीन भाषा शिकवल्या गेल्या पाहिजे. आणि तो अहवाल ज्यांनी स्वीकारला कॅबिनेटमध्ये ते आज पत्रकार परिषद घेऊन सांगतायत की मराठीला सक्ती आहे परंतु हिंदीच्या बाबतीतला निर्णय आम्ही होऊ देणार नाही. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितले की एक पहिली भूमिका आहे की हिंदी सक्तीची नाही, हिंदी अनिवार्य नाही, परंतु काही गोष्टी हे आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला देखील कळल्या पाहिजेत. म्हणून मला काही कागद इथं दाखवायचे आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीसशे वीस अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट निर्माण केला गेला. त्यावेळी कदाचित काही लोक विसरले की मीच स्वतः उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना आज त्यांच्याच माध्यमातून सांगितलं जातंय की हिंदी अनिवार्य करू नका, तर हिंदी सक्तीची करू नका. त्याच्यातला एकच पॅरेग्राफ आहे, तुम्ही आपल्याला वाचून दाखवतो म्हणजे आपल्या लक्षात येईल की सबमिशन ज्यावेळी कॅबिनेटमध्ये झालं आणि कॅबिनेटनं हा प्रस्ताव स्वीकारला, ते माशेलकर साहेबांच्या कमिटीनं स्पष्ट त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की at the same time teaching of English and Hindi as second language should be made compulsory right from first standard to twelfth standard. आता हा अहवाल स्वीकारला कोणी? तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, उबाठाच्या पक्षप्रमुखांनी. आज पत्रकार परिषद घेऊन तेच सांगतायत की हिंदी कंपल्सरी करू नका. मग जर मातृभाषेबद्दल प्रेम जर होतं तर ते मग तीन वर्षापूर्वी का नव्हतं? मग त्याच वेळी राज्याचे मुख्यमंत्री असताना हा जर अहवाल स्वीकारलाच नसता तर पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचा शब्दप्रयोग आला नसता.
हिंदी सक्ती करावी हा शब्दप्रयोग कधी आला? ज्यावेळी माशेलकर साहेबांनी रेकमेंड केलं की ही लँग्वेज कंपल्सरी करायची आणि कंपल्सरीचा मराठी शब्द हा सक्ती, आणि त्या दिवशीपासून हिंदी सक्ती करावी हा मुद्दा जो आहे तो सरकारच्या समोर आला. परंतु अहवाल स्वीकारणारे कोण होते? पत्रकार परिषद घेणारेच होते. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगितलं की हिंदी अनिवार्य करावं किंवा हिंदी सक्तीची करावी असं शासनाचं अजिबात धोरण नाही. शासनानं मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जी बैठक घेतली त्याच्यामध्ये शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांना तसे निर्देश दिलेले आहेत की त्यांनी सगळ्या साहित्यिकांशी, ज्यांनी ज्यांनी हिंदीला विरोध केलाय त्या सगळ्या नेते मंडळींशी, सर्वपक्षीय नेते मंडळींशी चर्चा करावी. ती चर्चा केल्यानंतर तो अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे द्यावा आणि त्याच्यानंतर बाकीच्या बाबतीतले निर्णय होणार आहेत. पण हिंदी कुठेही सक्ती केलेली नाही आणि अनिवार्य केलेली नाही. परंतु मला याच्यातनं एकच दाखवायचं आहे की तीन वर्षापूर्वी असलेली भूमिका आज मुंबई महानगरपालिका आल्यानंतर कशा पद्धतीने बदलते याचं मूर्तिमंत हे उदाहरण आहे. त्याच्यामुळे एखाद्या गोष्टीचं राजकीय भांडवल करण्यापेक्षा याच्यातनं चर्चेनं प्रश्न सुटले पाहिजे आणि चर्चेनं प्रश्न सुटवत सुटत असताना दादा भुसे साहेब जेव्हा राजसाहेबांना भेटले त्यावेळी कदाचित दादा भुसे साहेबांची जी काही भूमिका होती ती आज राजसाहेबांनी सांगितली की मला अमान्य आहे आणि त्यांनी मोर्चाची घोषणा केलेली आहे. या मोर्चा संदर्भामध्ये देखील राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे संवेदनशील आहेत, चांगल्या पद्धतीने त्याचा विचार करतील. पण एक महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हिंदी सक्तीची नाही आणि भविष्यामध्ये हिंदी सक्तीची कधी होणार नाही ही महाराष्ट्र शासनाची स्पष्ट भूमिका आहे. पण आता निवडणुका काही समोर आल्यामुळं काही लोक जे सांगतायत की गद्दारांनी हे केलं पाहिजे आणि गद्दारांनी ते केलं पाहिजे, मला असं वाटतं की या सगळ्याच्या मागून राजकारण करण्याची काही आवश्यकता नाही. विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काय करू शकतो हे उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, उभ्या महाराष्ट्राचे आशीर्वाद आम्हाला मिळालेले आहेत. त्याच्यामुळे अशा मुद्द्यावरनं भावनिक साथ घालून आपण आहे त्याच्यापेक्षा जे मोठे होऊ पाहत आहे त्याच्यामध्ये किती शक्यता आहे हे प्रत्येकानं पडताळून बघितली पाहिजे. आम्हाला देखील हिंदी आणि मराठी भाषेचं राजकारण करायचं नाही. मी स्वतः मराठी भाषेचा मंत्री आहे, मी स्वतः मराठी भाषेचा मंत्री आहे आणि मराठी भाषेचं पहिलं देशातलं अतिशय चांगलं भवन जे शंभर कोटी रुपये खर्च करून होतोय ते याच नरिमन पॉइंटला होतंय. त्याचं उपकेंद्र ऐरोलीमध्ये जे होतंय ते या सरकारच्या माध्यमातून होतंय. विश्व मराठी संमेलन ज्याच्यामध्ये मराठी साहित्यिकांना पुरस्कार दिला जातो ते देखील विश्व मराठी संमेलन हे अतिशय दिमागदार पद्धतीनं आम्ही मराठीसाठी करतोय. मराठी साहित्याच्या बाबतीमध्ये महिलांसाठी साहित्य संमेलन असेल, युवकांसाठी साहित्य संमेलन असेल, बाल साहित्य संमेलन असेल, ही सगळी मराठी, हे मराठी भाषेसाठी आपण महाराष्ट्रामध्ये करतोय. त्याच्यामुळे मराठी ही मातृभाषा आहे आणि ती प्रत्येकाला आलीच पाहिजे, ही महाराष्ट्र शासनाची स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून मगाशी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मी मांडलं की विधानसभेच्या बॅनरवर ज्यावेळी मराठीचा उल्लेख केलेला नव्हता त्यावेळी मी असं आपल्याला सांगितलं की मी स्वतः विधानसभेच्या अध्यक्षांना भेटणार आहे, विधानसभेच्या विधान परिषदेच्या सभापतींना मी भेटणार आहे आणि पुढील कार्यक्रमांमध्ये मराठीचा देखील सन्मानपूर्वक उल्लेख त्या ठिकाणी असला पाहिजे, ही मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझी भूमिका आहे. आणि म्हणून सांगतो की मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी देखील अभ्यास केलेला आहे. ज्या लोकांनी हिंदी सक्ती करण्यासाठी कायदा म्हणून सरकारमध्ये आणला, कॅबिनेटनं ते स्वीकारलं, आज ते टीका टिप्पणी करतायत, आज ते मोर्चामध्ये सामील होण्याची भूमिका घेत आहेत. त्याच्यामुळे त्यांची भूमिका वेगळी आहे आणि मनसेच्या राजसाहेबांची भूमिका वेगळी आहे. तर राजसाहेबांच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये दादा भुसे साहेबांनी पुढाकार घेऊन त्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर मोर्चाच्या संदर्भामध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे किंवा त्याच्याबद्दल आता काय पुढे चर्चा करायची आहे या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील. काल मला देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे साहित्यिक आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांची भूमिका काय आहे ही देखील शासनाकडे आपण कळवावी अशा पद्धतीचे निर्देश दिले. मी देखील पुढच्या आठवड्यामध्ये ती बैठक घेणार आहे. आणि म्हणून सांगितलं की कुठेही हिंदी सक्तीची केलेली नसताना त्याचं राजकारण करणं हे योग्य नाही. ज्या काही भूमिका आहेत ते सरकार ऐकून घ्यायला तयार आहे आणि सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतल्यानंतरच सरकार निर्णयाप्रत येणार आहे. पण सरकारची आजची भूमिका हिंदी सक्तीची नाही आणि ती अनिवार्य केली जाणार नाही.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.